नमस्कार मित्रांनो, मी Atharv Rahate आपल्यासाठी एक नवीन एक काजूची छोटीशी बाग घेऊन आलो आहे. छोटीशी म्हणजे एक साडेआठ एकरची ही काजूची बाग आहे आणि त्याच्यामध्ये चारशे काजूची झाडं आहेत आणि वीस पंचवीस आंब्याची झाडं आहेत. आणि टोटली हा प्लॉट असा सुंदर असा निसर्गाच्या सानिध्यामध्ये आहे, बघू शकता. आणि इथून वाडी वस्ती वगैरे जवळच आहे असं आहे. आणि पूर्ण एक चारशे काजूची बाग आहे. कमीत कमी तीन लाखाचे ह्या प्लॉटला उत्पन्न आहे. जास्त आहे पण तुम्हाला मी मिनिमम सांगितलं तुम्हाला, कारण की याला तीन लाखाचं उत्पन्न कंपल्सरी येते या ह्याच्या प्लॉटचं. जशी तुम्ही त्याची हे घ्याल निघा लागाल तसे तुम्हाला उत्पन्न जास्त मिळू शकतं. दहा वर्षाची ही काजूची झाड आहे आणि रोडमध्ये डिवाइड झालेला हा प्लॉट आहे. याच्यामध्ये स्क्रीनवरती बघू शकता, दोन पार्टमध्ये डिवाइड झाला आहे. वीस टक्के खालच्या बाजूला गेला आहे आणि ऐंशी टक्के वरच्या बाजूला. याच्यामध्ये तुम्हाला लाईट पोल वगैरे अवेलेबल करून घ्यावे लागतील आणि पाण्याची सोय अवेलेबल करावी लागेल. आणि वाडी वस्ती इथून तीन चारशे मीटर अंतरावरती आहे. आणि या प्लॉटची किंमत फक्त आणि फक्त एकदम कमीत कमी ठेवलेली आहे, चाळीस लाख रुपये या प्लॉटची किंमत आहे. वार्षिक उत्पन्न तीन लाख रुपये आहे. असं सुंदर असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये हा प्लॉट आहे. तर प्लॉट पाहायचा असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करा, अन्यथा कॉल करा.